उपस्थित सर्व प्रसिद्ध वाद्यवृंद वर्तमान पत्राच्या सर्व वार्ताहर बंधू भगिनींचं अध्यक्ष या नात्याने मी उपस्थित मनपूर्वक स्वागत करतो.
सुप्रसिद्ध गायक सुदेश भोसले सरसावले कलाकारांच्या मदतीला. गरजू कलाकारांच्या मदत निधीसाठी पुण्यात करणार विशेष कार्यक्रम. पुणे.
माझ्या उजव्या बाजूला गाणगायक सुप्रसिद्ध गायक भोसले यांच्याकडे डाव्या बाजूला बाजूला प्रसिद्ध निवेदक गायक संचालक संजयजी पाटील आहेत.
कलेच्या विविध घटकातील कलाकार, पडद्यामागचे कलाकार आणि तंत्रज्ञ यांच्यासाठी विविध उपक्रमांच्या आणि विविध योजनांच्या माध्यमातून ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र गेले चार वर्षापासून अखंडित आणि अविरतपणे कार्यरत आहे.
मुख्य सचिव गणेशजी मोरे, खजिनदार रशीद भिसे, उपसचिव अश्विनी कुरपे, तसेच संचालक सोनाजी फाळके, रत्न पवार, उपाध्यक्ष गणेशजी गायकवाड, मनोज भिसे, संस्थेतील सर्व प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत.
कोरोनाच्या काळामध्ये पाच हजाराहून अधिक कलाकारांना गृहोपयोगी साहित्याचे वाटप, मोफत लसीकरण मोहीम, मोफत वैद्यकीय तपासणी, म्हाडा घरकुल योजनेअंतर्गत संस्थेच्या नव्वदहून अधिक कलावंतांना हक्काची सदनिका मिळवून देण्यासाठी प्रयत्न, ज्येष्ठ कलाकारांसाठी पेन्शन योजना, शिधा वाटप अशी अनेक सत्कार्य फाउंडेशनच्या माध्यमातून केली जातात.
उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींना सर्वप्रथम या इंग्रजी नवीन वर्षाच्या ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. आपण इथं पाहतो की आमच्या पी आर ओ करुणाजी पाटील यांच्या माध्यमातून आपल्याशी संवाद या ठिकाणी साधत आहोत.
फाउंडेशनच्या माध्यमातून जोडल्या जाणाऱ्या गरजू कलावंतांची संख्या पाहता सुप्रसिद्ध गायक सुदेश भोसले ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या मदतीसाठी धावून आले असून ते फाउंडेशनच्या मदत निधीसाठी पुण्यातील मेलडी मेकर्स या अत्यंत प्रतिष्ठित आणि सुप्रसिद्ध वाद्यवृंद असलेल्या संस्थेबरोबर Sudesh Bhosale live in concert हा कार्यक्रम करणार आहेत.
ऑल आर्टिस्ट फाउंडेशन ही संस्था गेले चार वर्षापासून कला विविध घटकातील कलाकार त्यांच्याकरता काम करत आहे. मग कलाकार, तंत्रज्ञ, टेक्निशियन, कलाकार अगदी संगीतबारीपासून तर सिनेमापर्यंत प्रत्येक घटकातील कलावंतांसाठी आरोग्य शिबिर घेणे, त्यांच्याकरता म्हाडाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवणे, विविध शासकीय योजना त्यांच्यासाठी पोहोचवणे, खाना ते दवाखाना या सगळ्या गोष्टी आणि काही कलाकारांना भरपूर मोठ्या प्रमाणात आपण वैद्यकीय मदत त्या ठिकाणी करत असतो.
अकरा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता स्वारगेट येथील गणेश कला क्रीडा रंगमंच येथे ही संगीत संध्या पार पडणार असून कार्यक्रमातून जमा होणारा निधी सर्व गरजू कलाकारांच्या वैद्यकीय उपचारासाठी तसेच नैसर्गिक आपत्तीच्या वेळी येणाऱ्या विविध संकटांच्या करता मदत नव्हे तर कर्तव्याच्या भावनेतून वापरण्यात येणार असल्याचे ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्राचे अध्यक्ष योगेश सुपेकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
समाजातील जे दानशूर लोक आहेत त्यांच्याकडून जो निधी येतो, किंबहुना आजचा जे आपल्या प्रेस कॉन्फरन्सचा उद्देश आहे, प्रसिद्ध गायक सुदेशजी भोसले हे आपल्या फाउंडेशनच्या कार्यावरती मोहित झाले आणि प्रभावित होऊन त्यांनी सांगितलं की अकरा जानेवारी, शनिवारी अकरा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता सुदेश भोसले लाईव्ह कॉन्सर्ट या कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी स्वतःहून केलेलं आहे. हा कार्यक्रम फाउंडेशनच्या मदत निधी करता आहे.
संगीत संस्थेत गायक कलावंत अमोल यादव, राधिका अत्रे, भक्ती देशपांडे यांच्यासह वाद्यवृंद क्षेत्रातील दिग्गज कलावंत सहभागी होणार असून प्रसिद्ध निवेदक संदीप पाटील कार्यक्रमाचे निवेदन करणार आहेत.
कुठलीही संस्था उभं करण्यासाठी त्याला तुम्हाला ज्याला म्हणतो ना की बॅकबोन काय लागतं, तर मग फंडिंग लागतं. त्याच्यामध्ये आम्ही फंडिंग कसं करतो की कुणाकडे जाऊन काही मागण्यापेक्षा आपणच आपला आर्टिस्टचा चांगला उपयोग करून एक कार्यक्रम करतो.
या कार्यक्रमासाठीची तिकीट विक्री बालगंधर्व रंगमंदिर, यशवंतराव चव्हाण नाट्यगृह आणि गणेश कला क्रीडा येथे होणार असून book my show the online पद्धतीने तिकीट आरक्षित करणा करता येणार आहे.
इतर वेळी आम्ही काय करत असतो, बरेच प्रोग्रामसाठी आम्ही आमच्या फॅमिलीज घरात जाऊन जाऊन करतो, तिथं लोक येतात. मग आम्ही आमच्या आर्टिस्ट लोक तिथेच का करू नये म्हणून एखादी संकल्पना सगळ्यांनी मिळून हा विचार केला की आपण आर्टिस्टसाठीच एक मोठा शो करू. त्यासाठी पुण्यातले दिग्गज आर्टिस्ट पुढे आले, आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला पाहिजे.
मनोरंजनाबरोबरच सामाजिक कार्यातील आपला सहभाग या दृष्टीने पुणेकर रसिकांनी या कार्यक्रमास प्रतिसाद द्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
तसेच आदरणीय आमचे मोठे भाऊ, ज्यांना आपण अधिक प्रसिद्ध असं म्हणतो, म्हणजे आमचे सुदेश भोसले, की ज्यांच्यापुढे आम्ही ही संकल्पना मांडली तर मांडल्यानंतर त्यांचं फक्त एकच होतं की अरे आम्ही त्यांच्या घरी जेव्हा गेलो त्यांनी आम्हाला सांगितलं की घरी यायचं काहीच कारण नव्हतं, नुसतं फोनवर जरी सांगितलं तरी तर मी आलो असतो.
धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dingle.
म्हणजे असे दानशूर व्यक्ती व्यक्तिमत्व आम्हाला लाभलं.
नमस्कार. ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र ही कलेच्या विविध घटकातील कलावंतांसाठी काम करणारी संस्था आहे. धर्मादाय रजिस्टर असलेल्या या संस्थेच्या माध्यमातून दोन हजार वीस पासून कोरोनाच्या काळामध्ये पुण्यातील जवळजवळ तीन साडेतीन हजार कलावंतांपर्यंत मदत नव्हे तर कर्तव्याच्या भावनेतून अन्नधान्य साहित्य वाटपाचं आम्ही आयोजन केलं. त्यानंतर लसी मोफत लसीकरण मोहीम कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये आपण ठेवली. त्यानंतर रक्तदान शिबिर, कलाकारांचं रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात आपण सामाजिकतेचं भान ठेवून केलेलं आहे. त्याचबरोबर कलाकारांना माहीत नव्हतं की म्हाडाचा फॉर्म कसा भरायचा, कुठे भरायचा, तर आपली काही यंत्रणा त्यांनी लावली कामाला आणि आपण कलाकारांचे फॉर्म भरून घेतले. जवळजवळ आता पस्तीस ते अडतीस कलाकारांना म्हाडाच्या सदनिका मिळालेल्या आहेत. त्याच धर्तीवरती ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचे सभासद जे आहेत त्या सभासदांना आपण दहा लाख रुपयाचा अपघाती विमा दरवर्षी देतो. सर्पदंश, वीज विजेचा धक्का लागणे किंवा रोड ॲक्सिडेंट किंवा पाय घसरून पडणे या सगळे क्लेम त्या इन्शुरन्समध्ये त्या ठिकाणी लागू आहे. तसेच ज्येष्ठ कलाकारांना पूर्वी बावीसशे सत्तावीसशे रुपये पेन्शन मिळायचे, आता आपण ती जवळजवळ पाच हजार रुपये शासनाची सातत्याने झगडून पाठपुरावा करून फाउंडेशनच्या माध्यमातून ती झालेली आहे. अनेकविध उपक्रम, जसं की आपल्या फाउंडेशनच्या सभासदांना आपण पन्नास टक्के डिस्काउंट माननीय आमदार चंद्रकांतदादा पाटील साहेब यांचा समुत्कर्ष मॉल आहे, तिथे पन्नास टक्के डिस्काउंट फाउंडेशनच्या सभासदांना राशन भरल्यानंतर अन्नधान्याची खरेदीवरती आपण देत आहोत. आज आपण पाहत आहोत की कलाकारांना कुणाचं घर जळालं किंवा कुणाला वैद्यकीय मदत, पॅरालिसिस काही कलाकारांना झालेले आहेत, काही ज्येष्ठांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन आहे, त्यानंतर अवयव प्रत्यारोपण आहे, ते सगळ्या गोष्टी ज्या आरोग्याच्या निगडीत आहेत या फाउंडेशनच्या वतीनं मोफत पुरवल्या जातात. या विश्वासाच्या जोरावरती आज महाराष्ट्रामध्ये ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचे साडेआठशे सभासद अधिकृत आहे. पंधराशे रुपये आपण त्यांच्याकडून फी घेतो, साडेसातशे रुपये पॉलिसीला जातात, सातशे रुपये वर्षभराचा जो खर्च आहे त्यामध्ये आपण करत आहोत. कलाकार हा नेहमीच रसिकांना मायबाप म्हणून त्यांच्या मनोरंजनासाठी सज्ज झालेला आहे. पण काळानुसार काही असे ज्येष्ठ कलाकार आहेत की जे नाउमेद झालेत की या ओघामध्ये आम्ही कुठे आहोत की नाही, तर त्यांची ते उमेद जागवण्यासाठी की तुम्ही दिलेला जो कलेचा वसा आहे तो वारसा फाउंडेशन चालवत आहे, म्हणून दरवर्षी आपण या कला सगळ्या ज्येष्ठ कलाकारांचं मोफत मेडिक्लेम करत असतो. त्याचबरोबर त्यांना त्यांचा मेळावा आपण घेत असतो, स्नेहभोजन असतं. इतर कलाकारांच्या बाबतीत सुद्धा आपण महिला कलाकार असतील प्रामुख्याने की त्यांच्या कलाक्षेत्रीय सुरक्षितता विषय आहे, त्यांच्या ब्रेस्ट कॅन्सर चेकअप शिबिर आपण घेतले, त्यातले आठ जण डिटेक्ट झाले, त्यांचं मोफत ऑपरेशन झालं. म्हणजे आपण वेळेत काळजी घेतल्यामुळे आज त्याच्यातून त्या बचावल्या गेलेल्या आहेत. तर ही सतर्कता फाउंडेशनमध्ये आहे आणि याच धर्तीवर आपण शनिवारी अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता महाराष्ट्राचे भारताचे लोकप्रिय गायक सुदेशजी भोसले हे आपल्या संस्थेच्या कार्यावरती प्रभावित होऊन त्यांनी विनामूल्य असा कार्यक्रम करण्याचं सांगितलेलं आहे की मी तुमच्या संस्थेसाठी, आपल्या संस्थेसाठी कार्यक्रम करायला तयार आहे. मेलडी मेकर्स सारखा पहिला ऑर्केस्ट्रा जो भारतातला आहे ते संगीत संयोजन त्यांनी केलेलं आहे. याचं तिकीट विक्री यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, बालगंधर्व रंगमंदिर, करंट बुकिंग, गणेश कला क्रीडा आणि बुक माय शोला असणार आहे. हा जो निधी आपण याच्यातून मिळणार आहोत हे मदत नव्हे तर कर्तव्याच्या भावनेतून आहे, कारण संस्थेला अनेक लोकांपर्यंत पोहोचायचंय, जास्तीत जास्त हातभार लावायचा आहे. महाराष्ट्रातील कलाकार आज संस्थेकडे अपेक्षेने बघतात, अनेक अडीअडचणी आहेत. तर हा निधी या कलाकारांच्यासाठी योग्य त्याचा विनियोग आपण करणार आहोत, त्याचा सदुपयोग आपण करणार आहोत. या दृष्टिकोनातून आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी जाणकार पुणेकरांना विनंती करतो की आपण सर्वांनी आपण काढलेल्या तिकिटातून आपलं मनोरंजन होणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं एक सामाजिक कार्य सुद्धा होणार आहे, आपल्याकडून एक चांगलं पवित्र दान सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे निश्चितपणे आपण सर्वजण या कार्यक्रमाला हातभार लावाल. कलाकार नेहमी रसिकांसाठी उभा असतो. आज रसिक मायबाप नेहमीप्रमाणे कलाकारांच्या सोबत उभे राहतील, पाठीशी उभे राहतील, माझा विश्वास आहे. कारण आश्रय तुम्ही दिला म्हणून ही कला दिसली, जोवर कृपा तुमची तोवर फिकीर आम्हाला कसली.